तर आजच्या दिवशी मेनूनी अशी ही छान रांगोळी काढली आहे दारात.
आचार दे, आचार आचार.
तर आज आमच्याकडे जेवायला आहे तिखट आंबट गोड वरण, मटकीची उसळ, पापड त्यामध्ये आहे तांदळाचा पापड, उडदाचा पापड, मस्त दह्यातलं कोशिंबीर आणि लोणचं. तर सगळे जेवायला बसलेत. तर या सगळ्यांनी जेवायला. तर बाप्पाच्या विसर्जनाची वेळ जवळ आलेली आहे. हा खूपच एवढ्या दिवसांमधला खरंच एक भावूक क्षण असतो सगळ्यांसाठी, की एवढे दिवस सगळे आपण आनंदात असतो आणि बाप्पा जाणार म्हटल्यावर जास्त सगळ्यांनाच म्हणजे दुःख हे सगळ्यांनाच होतं जेव्हा बाप्पा जाणार असतो. तर आपण आपल्या घरामध्ये विचारूया सगळ्यांना की बाप्पा होता आपल्याकडे इतके दिवस आणि आता बाप्पा चाललेत, तर त्यांना कसं वाटतंय. तर आपण पण मग इथे निहू आपला बसलाय, तर निहूला कसं वाटतंय? निहू, आज बाप्पा जाणार आहे तर कसं आज तुला वाटतंय?
छोटा मोबाईल चांगलं नाही वाटत आहे, चांगलं नाही वाटत आहे.
आ पण काय वाटतंय तुला, म्हणजे काय केलं तू बाप्पा होता तर इतके दिवस?
तर मी आता मी नाही खेळत, गायू पण गेला आता गाय.
हा हा
आता मी खूप खेळलो गावाला, आता मी नाही खेळत जायचं मला.
हा तुला काय वाटतंय शतायू, बाप्पा आता आ होते आपल्या घरी इतके दिवस, आता बाप्पा जाणार?
गणपती बरोबर ॲक्च्युली मी जे बोलायचं ते खेळत होतो. म्हणजे आता मी असा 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 गेम खेळला, तर त्याच्यामध्ये पाण्यात बॉल गेला, तसं होत होतं म्हणजे.
हा खेळत होतात.
हां, मस्ती व्हायची आमच्या दोघांची, कोण प्रसाद वाटणार आणि हे ही तार वाजायला तर अजून
हम्म.
आणि तबला वाजवायला पण व्हायची दोघांमध्ये मस्ती.
मजा. तबला.
हा, आता तुम्ही मिस करणार, आता बाप्पा आज नसणार आहेत, तर तुम्हाला असं दुःख होतंय का बाप्पा चाललेत तर?
येस
होतंय ना?
हा,
मग काय बाप्पाकडे काय मागाल आता तुम्ही?
असंच आम्हाला तुझी असंच सेवा करायला दे, अशी असंच आम्हाला तुझी सेवा करायला दे दे.
सेवा करायला.
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे, तुला काय वाटतंय आज बाप्पा चाललेत आपले, तुला काय वाटतंय?
बाप्पा चालले तर मन मन थोडं नाराजच आहे, पण हे आहे की पुढच्या वर्षी ते परत लवकर येणारच आहेत आपल्या भेटीसाठी. आणि त्यांच्या सेवेसाठी जे काय आपण केलं, सगळ्यांनी सगळे एकत्र आलो, तेव्हा खूप मजा केली.
हम्म.
तर खूप छान वाटतंय म्हणजे
ते चला आरती घेऊया. हे आरती घेऊया चला.
हम्म.
अं, गणपती यायला. पण बाबा
तर काय मिस करशील असा हारबीर तू रोज बनवायचीस असं?
मी मिस करेन की हे हार बनवणं किंवा आणखीन काही छोटी मोठी त्याच्यासाठी केलेली सेवा, ते मी मिस करेन.
ओके.
बाप्पा चाललेत.
मुलांनो, तुम्हाला काय वाटतंय आज बाप्पा चाललेत तर?
बाप्पा चालले तर खूप दुःखीचा माहोल आहे, जसं तुम्ही बघू शकता. अ, सर्वीकडे जे सुख होतं ते सर्वांच्या तोंडात आता खूप उदास उदास झालेले आहे. स्वतः मी उदास आहे, कारण की आता जो दुर्वा आणायचो, जो मी आणायचो, साफ करायचो, हो, आपण माझी मदत करायचा दुर्वा आणायला. तर पुढच्या वर्षी बाप्पा जर लवकर येणार आहे ते कन्फर्म आहे.
कशात होतात?
तर पुढच्या परत ह्याच जोशाने, ह्याच ह्याच ह्याच्याने सगळे एकत्र येऊन परत बाप्पाची सेवा करणार.
एक पिशवी घे अशी. हा, त्याच्यामध्ये तांदूळ, कापूर, कापराचे डबे आणले.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मीनू, तुला काय वाटतंय आज?
हे बघ,
हा सगळ्यात थोडा आमचा कठीण क्षण असतो की विसर्जनाची वेळ. पाच दिवस कसे निघून गेले कळलं नाही.
हम्म. हम्म.
अं, गणपतीचा आम्ही दरवर्षी खूप आतुरतेने वाट बघतो. एक प्रकारचं गेट टुगेदर असतं आमचं फॅमिली, त्यामुळे खूप मजा येते.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर वेगवेगळे पदार्थ, रांगोळी, ह्या ज्या क्रिएटिव्हिटी आपण मिस करतो पूर्ण वर्षभर, ते सगळं गणपतीला आम्ही करू शकतो. म्हणून गणपती हा सण मला फार आवडतो आणि आता मला खूप वाईट वाटतं. गणपती बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
तिथे.
तर तुला काय वाटतंय आज बाप्पाचं विसर्जनाचा दिवस आहे? ए,
खरं म्हणजे विसर्जनाचा दिवस हा आम्हाला खूप अ, वेदनादायी असतो असं म्हणावं लागेल. कारण आम्ही आज गेले कित्येक अ, अ, गणेशाच्या आगमनापासून आम्ही भक्तिभावाने पूजा अर्चा करत असतो, आरती म्हणत असतो. म्हणजे सगळेजण खूप वातावरण खूप उत्साही वातावरण असतं. पण आजचा दिवस असतो हा खूप अ, भक्तांसाठी खूप वेदनादायी आणि थोडासा भावूक करणारा क्षण असतो.
हम्म. भाऊक करणार असं असं.
त्यामुळे ठीक आहे, पुढच्या वर्षी आम्ही वाट बघू गणपती बाप्पाची अशाच प्रकारे. बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर.
लवकर या. जीजू, तुम्हाला काय वाटतं आज बाप्पाचा विसर्जनाचा आजचा दिवस आहे?
खूप दुःखदायक दुःख वाटतंय मला.
हम्म.
बाप्पाचा विसर्जनाचा दिवस आहे. खरंच अतीव अतीव दुःख होत आहे मला. गणपती बाप्पा जेव्हा येतात एवढा आनंद असतो की तो द्विगुणित असतो.
हम्म.
काय करावं काय सुचत नाही आम्हाला.
हम्म.
एवढी मजा असते. गावी येतो आम्ही सगळेजण एकत्र, एकत्र कुटुंब.
हम्म.
आणि एवढी धमाल करतो की बस रे बस. पण आज बाप्पा जात आहेत, पाच दिवस कधी गेले, हा सहावा दिवस उजाडला हे आम्हाला कळलंच नाही.
हम्म.
त्याच्यामुळे एक नवं चैतन्य निर्माण तरी झालंय की त्याच्यामुळे सगळेजण आनंदी असतो आणि खूप एन्जॉय करतो आपण.
झालंय खरंच.
तर आता थोडंसं दुःख होत आहे की जात आहेत बाप्पा, पण हे तर परंपराच आहे आपली की देव येणार आणि देव जाणार.
की हा.
तर आता पुढच्या वर्षी पण असेच देव लवकर येऊ दे हीच माझी मनोकामना, इच्छा आणि फुल ह्याच्यापेक्षा डबल आनंदात आम्ही फुल एन्जॉय करू शकतो बाप्पाचा.
हम्म.
त्यामुळे मी परत आता हा निरोप देणं आपल्याला भागच आहे. त्यामुळे गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
या, लवकर या. खरंच अ, माझ्यासाठी बाप्पांचं आगमन म्हणजे खरंच एक अ, आनंदाचा आणि उत्साहाचा तो दिवस असतो. अ, पहिला दिवस जेव्हा बाप्पा येतो म्हणजे आगमनाचा दिवस आणि आजचा विसर्जनाचा दिवस, ह्या दोन्ही दिवसांमध्ये खूप अ, माझ्यासाठी तरी खूप असा डिफरन्स आहे. कारण की जेव्हा बाप्पा येतात तेव्हा घरात म्हणजे खूप आनंद असतो, मला स्वतःला खूप आनंद होतो आणि बाप्पाची तयारी करण्यापासून अ, सगळेजण आम्ही असे एकत्र असतो. आणि आज अ, विसर्जनाचा दिवस आहे बाप्पाच्या, तर अ, खरंच म्हणजे खूप भावूक असा क्षण आहे माझ्यासाठी आणि सगळ्यांसाठीच खरं तर. कारण रोजची आरती, रोजचा हा जो आम्ही प्रसाद करायचो तो, किंवा मग अ, बाप्पासाठी केलेलं जागरण वगैरे हे सगळं आम्ही मिस करणार आहोत. सो हेच बोलून अ, बाप्पाची वाट बघायची आहे की गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया.
ते फॅन बंद कर.
उचला उचला, फॅन बंद करा आणि
दे इकडे दे, ते माझ्या हातात दे.
गणपती बाप्पा
टाक पटापट.
मोरया.
मोरया. मंगळमूर्ती.
मोरया,
ए टोप्या, ए टोप्या टाका आमच्या डोक्यात सध्या माझ्या.
मोरया.
मंगळमूर्ती.
मोरया,
मोरया. गणपती बाप्पा
मोरया,
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या.
लवकर या.
बाप्पा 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 बाप्पा
मोरया.
मोरया,
बाप्पा बाप्पा
गणपती बाप्पा,
मोरया,
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
मोरया,
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगळमूर्ती मोरया रे बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
मोरया रे.
कुठं येणार असं? मोरया मोरया.
तुला नाही टाकणार तर मी दुखतो आतमध्ये.
हळू चाला मुखाने गजानन बोला.
बरं वाटतं का?
सर्दी कमी झाली बरं वाटतंय ना गोळीनी?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
जा जा जा, पुढे जा, पुढे जा.
संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत आणि बाप्पाच्या विसर्जनाला निघालेलो आहोत.
माझं तर क्रॉक्स साठी आवडत नाही म्हणून प्लीज.
गणपती पुढे निघालेले आहेत. काही गणपती मला वाटतं अ, तिथे पोहोचले पण असतील.
हळूचा.
आता इथे सामूहिक अ, बाप्पाची आरती होणार आणि आरती झाल्यानंतर बाप्पा विसर्जनासाठी पुढे
मोरया.
का नाही होत? झूम का नाही होत?
ए बाजू, तुम्ही बाजू. गणपती बाप्पा मोरया.
तर अशा तऱ्हेने आपल्या गौरी गणपतींचं विसर्जन चालू आहे, होतंय, अर्ध्यांचं झालंय, अर्ध्यांचं होतंय. पाच.
हा कोणाचा पाठ आहे?
तर विसर्जन, बाप्पाचं विसर्जन करून जे ते आपापल्या घरी चाललेले आहेत. तर बाप्पासोबत आपली सुट्टी पण संपलेली आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला आता आपल्या कामाला रुजू व्हायचंय. ही मस्त आयडिया आहे तुमची. वाटायला जायला नको, इथूनच प्रसाद.
काका, तुम्हीच खायचा, आम्हाला पण द्यायचा.
मस्त आयडिया हा ही.
घ्या ना.
हे नको नको, नको.
तर आज बाप्पाचा बाप्पाचं तर विसर्जन झालेलं आहे आता आणि आजचा प्रसाद सगळ्यांसाठी आहे फळांचा. ए मुलांनो, जा.
हा हा चला चला. New fruit.
जा.
चला प्रसाद वाटायला. सुरू कर.